खानापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष पदासाठी 26 तारखेला निवडणूक जाहीर करण्यात आली होती. सदर नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष पद हे सामान्य महिला करता होते. मात्र नगरसेवक लक्ष्मण मादार यांनी आरक्षणावरून उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्याने न्यायालयाने निवडणुकीला तात्पुरती स्थगिती दिली व या याचिकेवरील सुनावणी 29 रोजी होणार होती. मात्र उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी या प्रकरणी पुढील सुनावणी 11 सप्टेंबरपर्यंत पुढे ढकलली. त्यामुळे नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेल्या नगरसेवकांना 11 सप्टेंबरपर्यंत प्रतीक्षा करावी लागणार आहे. गेल्या 8 ते 10 दिवसांपासून नगरसेवकांची पळवापळवी सुरू होती. गोव्यासारख्या ठिकाणी सहलीवर देखील गेले होते. इच्छुकांनी पैशाचा चुराडा केला. 26 ऑगस्ट रोजी होणाऱ्या निवडणुकीची मोठी चुरस लागून होती. मात्र 26 ऑगस्ट पूर्वीच नगरसेवक लक्ष्मण मादार यांनी दाखल केलेल्या या याचिकेमुळे नगराध्यक्षांच्या स्वप्नात असलेल्या नगरसेवकाच्या स्वप्नावर पाणी सोडावे लागणार व दुसरीकडे सहलीसाठी खर्च केलेल्या पैशावरही पाणी सोडावे लागणार. नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाची सूत्रे विकासासाठी होणार कधी? मागील वेळी केवळ 6 महिन्यासाठी नगराध्यक्षाची माळ नगरसेवकाच्या गळ्यात पडली. मात्र शहराचा विकास किती झाला? आता 2.5 वर्षाच्या येणाऱ्या काळासाठी खानापूरच्या शहरासाठी किती विकास साधणार हे येणारा काळच सांगणार. त्यामुळे खानापूर शहरवासियांना विकासाबाबत संशयच आहे.